नमस्कार मंडळी, shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, दहा जून वार मंगळवारला आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेच्या ज्येष्ठ पौर्णिमेला vat savitri पौर्णिमा देखील साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरांमध्ये पूजा आणि देवी देवतांची सेवा केली जाते. ही पूजा केल्याने घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी जी आहे तर ती येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमा तिथीचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं. त्याचबरोबर ज्येष्ठ पौर्णिमा ही अतिशय शुभ मानली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी चंद्र त्यांच्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. त्यासोबतच त्यांची किरणे जी आहेत तर ती पृथ्वीवरती समृद्धी आणि सौभाग्य प्रदान करतात. या दिवशी स्नान स्नान करणे आणि दान करणे हे खूप पवित्र मानले जातं. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करणे अतिशय शुभ मानलं जातं. या ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचा उपवास देखील केला जातो. उपवास करून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून व्रत करून वटवृक्षाची पूजा करतात. तर तसेच अविवाहित मुली देखील चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावशाली उपाय जर केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, परंतु अन्नपूर्णा देवीला तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील आणि पुढील तेहतीस वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. घरात माता लक्ष्मी अखंड निवास करे. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा माझ्या ताई दादांनो, हा उपाय तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही केव्हाही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. योगायोगाने त्या दिवशी मंगळवार आलेला आहे आणि मंगळवार जो आहे तर तो देवीला समर्पित असतो, माता लक्ष्मीला समर्पित असतो, आपल्या कुलदेवीला समर्पित असतो. आणि तुम्ही हा उपाय केला तर त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते अधिक मिळणार आहे. जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करणं शक्य झालंच नाही तर मग तुम्ही अकरा जूनला म्हणजेच बुधवारी देखील ही पौर्णिमा तिथी असणार आहे आणि ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सूर्यांनी बघितलेली असणार आहे, कारण बुधवारी देखील एक वाजेपर्यंत पौर्णिमा आहे तर ती सूर्याने पाहिलेली असते. तर ज्यांना नाहीच मंगळवारी शक्य झालं, आता काही माझ्या ताईंना मैत्रिणींना जरा मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल, चौथा दिवस असेल, त्यांना नाही शक्य झालं तर मग त्यांनी बुधवारला उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. ही पौर्णिमा तिथी दोन दिवस असणार आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही या दोन्ही दिवसातून कधीही केला तरी देखील चालेल. हिंदू धर्मात अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे, कारण ती अन्नाची देवी मानली जाते. अन्नपूर्णा म्हणजेच अन्नाने भरलेली आणि तिची पूजा घरात केल्याने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, त्याचबरोबर अन्नधान्याची उणीव, चणचण, कमतरता कधीही भासत नाही. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती कमी पडत नाही, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. ज्यावेळी घरामध्ये आपण काही सेवा करतो, उपाय करत असतो, नामस्मरण करत असतो, त्यावेळी माता लक्ष्मी ही आपल्यावरती खुश होऊन प्रसन्न होते. अन्नपूर्णा देवीला पार्वतीचा अवतार मानलं जातं आणि vat purnima हा दिवस माता पार्वतीला समर्पित आहे. जर आपण या दिवशी हा उपाय जर केला तर ही पूजा जर केली तर माता देवी पार्वतीचे ही कृपा आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. ज्येष्ठ पौर्णिमेला आपण ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. आपण विशेष अन्नपूर्णा देवीची पूजा ही आपण जास्त करत नाही, परंतु पौर्णिमेच्या दिवशी जर आपण विधिवत अन्नपूर्णा देवीची पूजा केली तर घरामध्ये कधीच कसलीच कशाचीही कमतरता आपल्याला जाणवत नाही. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं त्यावेळी मुलगी सासरी जाते, त्यावेळी मुलीच्या आई मुलीचे आई वडील सासरी जाताना मुलीला अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती देत असतात की जेणेकरून त्या ती त्या घरामध्ये गेल्याने त्या घरात कधीही अन्नधान्य संपत्तीची कमतरता भासणार नाही आणि ते घर नेहमी भरलेलं राहील. इतकं महत्त्व या अन्नपूर्णा देवीला मातेला दिलं जा दिलं गेलं आहे. आणि म्हणूनच ज्येष्ठ पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर या उपायाला तुम्हाला उपायाचा तुम्हाला खूप अधिक पटीने फळ जे आहे तर ते मिळेल. तसेच उपायाने घरातून अन्नधान्य हे देखील वाया जाणार नाही, खाल्लेला अन्नातून बाधा देखील होत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, तुमच्या देवघरातील देवी देवतांचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प-, प्रसन्न आणि मंगलमय करायचं आहे. आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार देखील उपाय करू शकता. फक्त ज्यावेळी तुम्ही हा उपाय करणार आहे त्यावेळी तो सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे. यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. कारण ज्या जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादी सेवा करतो, उपाय करतो तर ती प-, देवांपर्यंत नक्कीच पोहोचते का? पोहोचवण्याचं काम जे आहे तर त-, तो दिवा करत असतो. कारण कोणतीही सेवा उपाय जे आहे तर ती अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचते. म्हणून आपल्याला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. तामणामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करू शकता. हे स्नान घालून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एका तुम्हाला क-, खोलगट अशी वाटी किंवा प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती तुम्हाला, अ, थोडंसं हळदी कुंकू अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये सप्तधान्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. म्हणजे सात प्रकारचं धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तांदूळ हे जे आहे तर ते असायलाच हवे. तांदूळ घेताना मात्र अखंड घ्या, तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले घेऊ नका. हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं आणि म्हणून आपण जर नेहमी अन्नपूर्णा माता देवी ही तांदळामध्ये ठेवत असतो म्हणून त्यामध्ये तुम्हाला तांदूळ हे आवर्जून घ्यायचे आहे. सोबतच तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी, तुमच्याकडे इतर डाळ डाळी असेल, मुगाची डाळ असेल, हरभरा डाळ असेल तर अशी तुम्हाला एकूण सप्तधान्य म्हणजे सात प्रकारचं धान्य एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. आणि यानंतर तुमच्या उजव्या हाताची जी पाच बोटं आहेत तर त्या पाच बोटांनी तुम्हाला हे सप्तधान्य अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे धान्य अर्पण करणार आहे त्यावेळी देखील तुम्हाला अन्नपूर्णा सूत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे धान्य आपल्याला इतकं अर्पण करायचं आहे की तिच्या खांद्यापर्यंत येईल एवढं धान्य अर्पण करायचं आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, लावायचं आहे. धूप दीप ओवाळून अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा अन्नपूर्णा सूत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडू नये. नेहमी अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा, आपल्या स्वयंपाकघरात मध्ये राहावा. खाल्लेल्या अन्नातून कोणतीही बाधा होऊ नये. घरामधून अन्न अधान्य जे आहे तर ते वाया जाऊ नये. माता माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरात अखंड वास करू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तु तिथून उचलून तुम्हाला तुमच्या धान्यासहित म्हणजे ती प्लेट तुमच्या देवघरासमोरून उचलायची आहे आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला आणून ठेवायची आहे. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर तो ईशान्य कोपऱ्यामध्येच तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे आणि तिच्या समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मूर्ती तिथेच तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी ते सप्तधान्य काढून तुम्हाला पक्षाला किंवा गायींना खा जे आहे तर ते खाऊ घालायचं आहे. परत दुसरे तुम्हाला नवीन तांदूळ घेऊन त्या तांदळामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये स्नान घालून ठेवायची आहे किंवा तुम्ही नेहमी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवत असाल तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो पौर्णिमेला करायचा आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं काम माता अन्नपूर्णा देवी करते, म्हणून दररोज तिची पूजा करावी आणि खास करून पौर्णिमेच्या दिवशी तिचं विधिवत पूजा सेवा अर्चा करावी. तिला काही प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या देखील आवर्जून अर्पण कराव्या, जेणेकरून ती तिचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहील आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती असल्यावर आपल्याला कोणत्याही गोष्टीचा सामना करावा लागणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे मंगळवारला आवर्जून उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.